श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. मुंबईत सुरू असलेल्या waves2025 या जागतिक परिषदेचा आज समारोप झाला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 1 मे रोजी या भारतातल्या पहिल्या जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषदेचं उद्घाटन केलं होतं. या परिषदेत काल आयोजित केलेल्या 8व्या राष्ट्रीय कम्युनिटी रेडिओ संमेलनात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या देशातल्या कम्युनिटी रेडिओंचा विविध पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. समाजजीवनात अशा कम्युनिटी रेडिओंचं महत्त्व आणि विविध क्षेत्रांच्या विकासात त्यांचं योगदान याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, कम्युनिटी रेडिओ म्हणजेच सामुदायिक रेडिओ हे माध्यम आपल्यासाठी नवीन नाही. आज समाज माध्यमांचा वाढता वापर आणि AI अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगात देखील कम्युनिटी रेडिओचा प्रभावीरित्या वापर होत असल्याचं दिसून येतं. त्यामुळेच समाज, व्यक्ती आणि समुदायाचं भवितव्य उज्ज्वल करणं हा प्रमुख उद्देश असलेल्या या कम्युनिटी रेडिओचं स्थान आजही तितकंच महत्त्वपूर्ण ठरत आहे. आज देशभरात तब्बल 531 कम्युनिटी रेडिओ केंद्र सुरू आहेत. मुंबईतल्या waves2025 परिषदेत आयोजित 8व्या राष्ट्रीय कम्युनिटी रेडिओ संमेलनामध्ये देशातल्या स्थानिक कला संस्कृतीला प्रोत्साहन देणं, मनोरंजन, महिला सक्षमीकरण अशा विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केलेल्या कम्युनिटी रेडिओंचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. नवोन्मेष श्रेणीत MAHARASHTRAतल्या येरळावाणी या कम्युनिटी रेडिओला राष्ट्रीय स्तरावर पहिला पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार स्वीकारल्यानंतर येरळा कम्युनिटी रेडिओचे संस्थापक नारायण देशपांडे यांनी MUMBAI आकाशवाणीच्या वृत्त विभागाशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या. ते म्हणाले,
गेली 14 वर्ष सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्याच्या 22 गावांमध्ये आम्ही तिथल्या विकासासाठी काम करतो आणि त्या विकासाचे कार्यक्रम या रेडिओ मार्फत केले जातात. काल जो आम्हाला पुरस्कार मिळाला तो इनोव्हेशन साठी होता, म्हणजे आपण कार्यक्रमामध्ये जे जे इनोव्हेशन करतो त्याच्यासाठी होता आणि एक स्पेसिफिक कहाणी सुनंदाची अशा एका कहाणीसाठी तो मिळाला होता. कालचा जो पुरस्कार होता हा पुरस्कार खरं तर अतिशय एक मोठा होता. ह्याच्या पूर्वी सुद्धा आम्हाला नॅशनल पुरस्कार मिळालेत, पण कालचा जो पुरस्कार होता हा वेव्हच्या प्लॅटफॉर्मवर मिळालेला पहिला पुरस्कार होता. खरं तर हा वेव्हचा प्लॅटफॉर्म हे नवीनच आहे, पण गव्हर्नमेंट इन्फॉर्मेशन अँड ब्रॉडकास्टिंग विभाग, ओव्हरऑल सरकार यांना कम्युनिटी रेडिओ सारखे जे छोट्या छोट्या गावांशी, छोट्या छोट्या समूहांशी जोडलेले जे रेडिओ आहेत ते जागतिक प्लॅटफॉर्मवर नेण्याचा जो सरकारचा प्रयत्न आहे त्या प्रयत्नामधला हा पहिला टप्पा आहे की आम्हाला काल याचं रेकग्निशन मिळालं. म्हणजे याच्या पुढं एका वेवच्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर या येरळावाणी सारख्या कम्युनिटी रेडिओना काम करायचं आहे. म्हणजे आपल्याला कालच्या पुरस्कारांनी पुढचा जो आपला टप्पा आहे किंवा पुढचा जो आपला दिशा आहे ती दिशा पूर्ण दिसली आहे. आणि आपण छोट्या छोट्या कम्युनिटी रेडिओज हे जागतिक प्लॅटफॉर्मला कसे जोडता येतील याच्याबद्दल काल ते जे वेव्हज मध्ये बघितलं ह्याची आम्हाला पूर्ण कल्पना आली. प्रामुख्यानं जो हा कार्यक्रम ज्याच्यामुळे आम्हाला पुरस्कार मिळाला तो एका साध्या गावच्या महिलेचा आहे, जिला 3 मुली झाल्या होत्या आणि चौथी मुलगी झाली तर तिच्या नवऱ्याने तिला सोडणार असं सांगितलं होतं आणि बरोबर चौथी मुलगी झाली आणि तो दुसरं लग्न करायच्या तयारीत होता. पण त्याच वेळी बरोबर त्यांनी रेडिओवरून म्हणजे येरळावाणीवरून ऐकलं की मुला किंवा मुलीचा सेक्स जो आहे म्हणजे पोटात असताना तो मुलगी ठरवत नसून मुलातली गुणसूत्र ते ठरवतात. हा एक वैज्ञानिक कार्यक्रम प्रसारित झाला होता आणि तो त्या मुलाने ऐकला आणि त्यांनी त्याचा विचार बदलला आणि आता 4 मुली आणि नवरा बायको हे अगदी सुखामध्ये राहतात. त्या मुलींची आई आता गावासाठी खूप चांगलं काम करतीये. हे असा एक समाजाच्या विचारामध्ये बदल आणणारा कार्यक्रम तो होता, म्हणून त्याला काल पहिला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. आता ह्याच्या पुढं आपल्याला ह्या कम्युनिटी रेडिओ जे आहेत आपल्या देशातले, ह्या छोट्या छोट्या भागात काम करणारे, याला प्रचंड मोठी संधी कालच्या वेव्हच्या प्लॅटफॉर्मवर मिळणार आहे. आणि खरं तर कालच्या पुरस्काराने आम्हाला एक वेगळी दिशा दिसली आहे, एक वेगळा हुरूप आलाय कामामध्ये. आणि आम्ही याच्या पुढं आमच्या रेडिओला, येरळावाणीला आणि येरळावाणीमध्ये ज्या ज्या कम्युनिटीज काम करतात त्या सगळ्यांना एक आपल्या सरकारचं जे व्हिजन आहे आणि सरकारला ह्या येरळावाणी सारख्या रेडिओ स्टेशनला जे जागतिक प्लॅटफॉर्म निर्माण करून द्यायचं आहे याच्यावर आम्हाला कामच करायला लागणार आहे आणि आम्हाला अगदी उत्साहानं आम्ही ते काम करू.
श्रोते हो, कला, मनोरंजन, महिला सक्षमीकरण, स्त्री भ्रूण हत्या अशा विविध विषयांवर आयोजित कार्यक्रम समाजाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी कम्युनिटी रेडिओ हे अत्यंत महत्त्वाचं माध्यम आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहुरी कृषी विद्यापीठाच्या फुले कृषी क्षेत्रातील नवतंत्रज्ञान सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी फुले कृषी कम्युनिटी रेडिओच्या माध्यमातून गेल्या काही वर्षांपासून अथकपणे कार्य सुरू आहे.
याविषयी फुले कृषी रेडिओ वाहिनीचे प्रमुख डॉक्टर आनंद चवई यांनी अधिक माहिती देताना सांगितलं.
सन्माननीय कुलगुरू महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या संकल्पनेतून शेतकऱ्यांच्या पर्यंत कृषी तंत्रज्ञान पोहोचवण्यासाठी 18 ऑक्टोबर 2023 रोजी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे फुले कृषी वाहिनी रेडिओ 90.8 FM या नावानं हा कम्युनिटी रेडिओ सुरुवात झालेली आहे. आणि या रेडिओच्या माध्यमातून रोज सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत सलग 16 तास सर्व शेतकरी बांधवांसाठी शेतकऱ्यांच्या ज्या विविध गरजा असतात, त्यांचं मार्केटिंग असेल, जनावरांच्या विषयीचे कार्यक्रम असतील, शेतीविषयक फळबाग असेल, कृषी विभागाच्या माध्यमातून शासनाच्या कृषीविषयक योजना असतील, वन विभागाच्या योजना असतील, त्याचबरोबर शेतकऱ्यांना जे काम करत असताना काही आजार वगैरे होऊ नयेत म्हणून हिवाळ्यात घ्यावयाची काळजी, उन्हाळ्यात घ्यावयाची काळजी, पावसाळ्यात घ्यावयाची काळजी, असं आरोग्यम धनसंपदा या माध्यमातून सुद्धा आपण करत असतो. शेतकऱ्यांच्या मुलांसाठी करिअरच्या संधी कोणत्या असाव्यात या माध्यमातून, त्याचबरोबर कृषी क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी रोजगाराच्या संधी कोणकोणत्या उपलब्ध आहेत, 10वी 12वी नंतर करिअरच्या संधी कोणत्या आहेत, त्याच्यानंतर गौरव MAHARASHTRA चा इतिहास जिल्ह्यांच्या या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये MAHARASHTRA तल्या कृषी संस्कृतीचा आढावा या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आपण घेत असतो. असा कृषी, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक अशा सर्व बाबींना हा बहुआयामी व्यापक करणारा महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा रेडिओ फुले कृषी वाहिनी 90.8 FM कृषी संस्कारदायिनी फुले कृषी वाहिनी या टॅगलाईन खाली कंटिन्यू आमचा गेल्या 2023 पासून हा रेडिओ चालू आहे. एवढंच नाही तर ऑनलाईन स्ट्रीमिंगच्या ऍपच्या माध्यमातून सुद्धा आपण प्ले स्टोअरवरती जाऊन रेडिओ फुले कृषी वाहिनी 90.8 FM जर आपण त्या ठिकाणी गेलात तर आपण जिथं असाल तिथं जगभरात त्या ठिकाणी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आपल्या शेतीविषयीची माहिती आमचे शास्त्रज्ञ डायरेक्ट त्या ठिकाणी माहिती देत असतात, ती माहिती तुम्हाला ऐकायला मिळते. त्याचबरोबर युट्यूब चॅनलच्या माध्यमातून देखील फुले कृषी वाहिनी हे चॅनल आम्ही चालू केलेलं आहे. हेच आपल्याला ज्यावेळा मोकळा वेळ असेल त्याच्यामध्ये वागतात. यामध्ये MAHARASHTRA शासनाचे कृषीविषयक असणारे सन्माननीय सचिव साहेब असतील, आयुक्त साहेब असतील, सन्माननीय कुलगुरू महोदय असतील, त्याचबरोबर कृषी विभागाचे अधिकारी, वन विभागाचे अधिकारी, भारतीय पोस्टाचे कृषीच्या माध्यमातून कृषीची निर्यात करणारे असे विविधांगी कार्यक्रम त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आणि विद्यार्थ्यांच्यासाठी काय करायचं, कोणत्या पद्धतीचं करायचं, शेतकऱ्यांच्या यशोगाथा आहेत आम्ही त्याच्यामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या शेतामध्ये केलेले विविध प्रयोग असतील त्यांच्या यशोगाथा सुद्धा रेडिओ फुले कृषी वाहिनीच्या माध्यमातून सर्व श्रोत्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवतो. असा हा भरगच्च कार्यक्रम 16 तासाचा दररोज सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत रेडिओ फुले कृषी वाहिनीवरून प्रसारित केला जातो. सर्व श्रोत्यांनी त्या ठिकाणी घ्याव्यात. आणि विशेष म्हणजे शेतावरती जी सिच्युएशन असेल ते सगळे कार्यक्रम, आता उन्हाळ्यात जर बघितलं तर उन्हाळ्यातील शेतपिकांची घ्यावयाची काळजी, उन्हाळ्यातील जनावरांची घ्यावयाची काळजी, उन्हाळ्यातील शेतकरी बांधवांनी स्वतःची घ्यावयाची काळजी, असे कार्यक्रम भरगच्च त्या त्या प्रत्येक हंगामानुसार आम्ही त्या प्रत्येक हंगामामध्ये आपण देत असतो आणि दिलेले आहेत.
आणि त्याचा लाभ सर्व शेतकरी बांधवांनी, विद्यार्थ्यांनी आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये करणारे कृषी उद्योजक असतील त्या सर्वांनी या माध्यमातून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये जे नवनवीन संशोधन तयार होत असतं, नवीन नवीन विद्यापीठाचे प्रॉडक्ट विक्रीसाठी असतात, बियाणं असतात, ह्या सर्व माहिती, इत्यंभूत माहिती जिंगलच्या स्वरूपामध्ये त्याच्यामध्ये आम्ही त्याच्या माध्यमातून देत असतो. विशेष म्हणजे रेडिओ फुले कृषीवाणी 90.8 FM हा आम्ही चालू केल्यापासून ऑनलाईन स्ट्रीमिंगच्या ऍपच्या माध्यमातून जगभरातले सगळे श्रोते किंवा जगभरातले शेतकरी सगळे ऐकत असतात आणि याचा परिपाक म्हणून MAHARASHTRA तल्या अनेक जिल्ह्यातले शेतकरी हा रेडिओ ऐकत असतात. कारण विद्यापीठाचे शास्त्रज्ञ डायरेक्ट फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन म्हणजे प्रथम इन्फॉर्मेशन सगळी शेतकऱ्यांना देत असतात. त्या माध्यमातून अनेक शेतकरी याच्याशी जोडलेले गेलेत. MAHARASHTRA तील सातारा जिल्ह्यातील जाधववाडी हे फळांचं गाव म्हणून MAHARASHTRA राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. इथले शेतकरी संध्याकाळी 7 वाजता आपल्या मंदिरामध्ये बसतात आणि त्या ठिकाणी रेडिओ फुले कृषीवाणी लागलेला असतो आणि तिथून आम्हाला ते सांगतात की सर, आमच्या आंब्याच्या झाडाला आता बहार आलेला आहे, तर आंब्याच्या मोहराचं संरक्षण कसं करावं याविषयी तुमच्या विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांचं आम्हाला मार्गदर्शन हवं आहे. आमचे शास्त्रज्ञ लगेच रेडिओवरती येतात आणि ती माहिती त्या ठिकाणी देतात. कळवण जिल्हा नाशिक या ठिकाणी जर गारपीट झाली तर तिथले कांदा उत्पादक शेतकरी लगेच सांगतात की आमच्या कांद्याला जो होणार आता त्याच्यावरती उपाययोजना, कांदा वाचवण्यासाठी काय केलं पाहिजे याविषयीची माहिती द्या. लगेच आमचे कांदा उत्पादक हॉर्टिकल्चर उद्यान विद्या विभागाचे शास्त्रज्ञ येतात आणि ती माहिती देतात. अशी शेतकऱ्यांच्या गरजेवर आधारित माहिती आपण दिलेली आहे. फुले द्रवरूप ग्रेड 2 नावाचं जे विद्यापीठानं सगळ्या सूक्ष्म अन्नद्रव्य तयार केलेलं आहे याचा वापर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी केल्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांचं उत्पादन वाढले याची उदाहरण शेतकरी सांगतायत. अनेक ठिकाणी शेतकरी सांगतायत. आज जर हळगाव तालुका जामखेड जिल्हा अहिल्यानगर यातले इथले शेतकरी सांगतात की महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेली फुले समाधानाचा वाण आम्ही घेतला. पूर्वी पारंपरिक पद्धतीने आम्ही शेती करत होतो, पण रेडिओनं तुमचा कार्यक्रम प्रसारित झाल्यामुळे हे बियाणं आम्ही खरेदी केलं आणि आमच्या उत्पादनात दुप्पट वाढ झालेली आहे. पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक महिला शेतकरी, विळद येथील खोपेश्वर महिला शेतकरी गट आहे, यांनी तुरीचं एकरी 17 क्विंटल उत्पादन घेतलेलं आहे, जे हेक्टरी 22 क्विंटल उत्पादन सांगितलं जातं, पण एकरी 17 क्विंटल एवढं विक्रमी उत्पादन केवळ विद्यापीठाच्या शास्त्रज्ञानाने दिलेले तंत्रज्ञान त्या ठिकाणी आत्मसात केल्यामुळं महिला शेतकऱ्यांचं सामर्थ्य वाढलेलं आहे, त्यांचं आत्मबल वाढलेलं आहे. ही विद्यापीठाच्या तंत्रज्ञानाची ताकद आहे. अशा पद्धतीनं कृषी क्षेत्रामध्ये कायापालट होण्याचं काम करतायत. कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यामध्ये उन्हाळ्यामध्ये ऊसामध्ये नाचणी पिकाचं आंतरपिकाचा समावेश होता, तर उन्हाळ्यामध्ये नाचणी पीक घेतल्यामुळे त्या ऊस पिकामध्ये हुमणी किडीचं नियंत्रण होण्यास खूप मोठी मदत झाली. हे शेतकरी बांधवांचे अनुभव आहेत, हे विद्यापीठाच्या शास्त्रज्ञाच्या माध्यमातून आहेत. अनेक तंत्रज्ञान, वेळेवरती कोणकोणते उपाययोजना करायचे आहेत, कीड रोगांचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आहे, या सर्वांची गोष्टी इत्यंभूत आपण सीझन वाईज अगदी वेळेनुसार आता काय काम करायचं आहे ही सगळी माहिती आमचे शास्त्रज्ञ शेतकरी बांधवांना देत असतात आणि MAHARASHTRA तले सगळे शेतकरी याचा लाभ घेत असतात. आणि MAHARASHTRA तील चारही कृषी विद्यापीठामध्ये सगळ्यात पहिल्यांदा महात्मा फुले कृषी विद्यापीठाची ही रेडिओ फुले कृषी वाहिनी 90.8 FM ही शेतकऱ्यांच्या सेवेसाठी वाहिलेली आहे. याच्यामध्ये कृषी विभागाचे अधिकारी येतात, वन विभागाच्या आज बिबट्यांच्या पासून खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्रास होतो, तर मानव बिबट संघर्ष कशा पद्धतीनं हे हँडल करता येईल वन विभागाचे अधिकारी आमच्या रेडिओवरती येऊन सांगत असतात. पोस्टाच्या माध्यमातून कृषी निर्यात हे नवीन दालन झाले. आमचे रामचंद्र जायभाये हे पोस्ट मास्टर जनरल पुणे रिजनचे ते स्वतः या ठिकाणी आलेले आहेत. त्याच पद्धतीनं दिवाळी असेल, अनेक सण असतील शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून, यावेळी फूड पॉयझनिंग अँड फेस्टिवल्स म्हणजे वेगवेगळे सण आणि त्यातनं होणारा त्रास वगैरे होऊ नये त्याची काळजी कशी घ्यावी, वेगवेगळे आपले कृषी प्रक्रिया उद्योग चालू केल्यानंतर त्याचा परवाना कशा पद्धतीने घ्यावा हे आमचे फूड अँड ड्रग इन्स्पेक्टर्स ते या ठिकाणी येऊन रेडिओवरनं माहिती देतात आणि त्याच्या माध्यमातून कृषीचे संबंधितले अन्न प्रक्रिया उद्योग अनेक शेतकरी बांधवांनी चालू केलेत. कोपरगाव जिल्ह्यामध्ये पनीर बनवण्याचा जो इंडस्ट्री आहे तर सोया पनीर पासून जे उत्पादन तयार करतात याच्याविषयीची माहिती ते स्वतः शेतकरी येऊन देतात. त्याच्यानंतर अनेक महिला त्यांचे स्वयं प्रॉडक्ट स्वयं बचत गटाच्या माध्यमातून जे प्रॉडक्ट केले ते कशा पद्धतीने करतात, त्यांची कोणती काळजी घ्यायची आहे याच्याविषयीची महिला बचत गटाच्या अनेक महिला या रेडिओ फुले कृषी वाहिनीच्या माध्यमातून देतात. उदाहरण द्यायचं असेल की देवळाली प्रवरा जिल्हा अहिल्यानगर येथील साची फूड्स नावाची जी आहे अनेक मिलेट्स जे भरडधान्य आहे त्यांचं पीठ सगळं एकत्र करून पोषण मूल्य असणारं हे तयार केलेलं आहे आणि ते माध्यमातून मोठ्या प्रमाणात विक्री केलेले आहेत. रेडी टू सर्व पद्धतीचे असे काही प्रॉडक्ट असतील, ज्वारीपासूनचे काही पास्ता असतील, पोहे असतील, अशा पद्धतीचे सर्वांना उपयोगी पडतील असे पदार्थ कसे करावेत याविषयीचे आमचा ज्वारीचा जो संशोधन प्रकल्प आहे त्या माध्यमातून सुद्धा आम्ही शेतकऱ्यांना आमची शास्त्रज्ञ माहिती देतात आणि त्यातून अनेक उद्योजक उभे राहिले आहेत. आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे जे कृषी पदवीधर असतील हे एक ॲग्रो आयडॉल्स नावाची संकल्पना सन्मान्य कुलगुरूंच्या महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आपण चालू केली आहे. या माध्यमातून त्यांच्या यशोगाथा आपण देत असतो. एवढंच नाही तर शेखर गायकवाड जे माजी सनदी अधिकारी आहेत, माणूस आणि मालमत्ता या माध्यमातून जमिनीच्या संदर्भातल्या जे काही व्यवहार असतील, 7-12 उतारा कशा पद्धतीचा असावा, गाळाची जमीन कशी असावी, शेततळ काढताना कोणती काळजी घ्यावी, जमीन खरेदी केल्यानंतर काय काळजी घ्यावी, या पद्धतीचं ज्ञान शेतकऱ्यांना माहीत नसतं आणि अनेक प्रसंग उद्भवतात. याच्यावरचं संपूर्ण मार्गदर्शन आम्ही क्रमशः वाचन त्यांचं शेती आणि मालमत्ता या पुस्तकाचं क्रमशः वाचन सुद्धा आम्ही रेडिओ फुले कृषी वाहिनीच्या माध्यमातून सर्व श्रोत्यांच्यासाठी आम्ही अवगत करत असतो. अशा पद्धतीचे अनेक उदाहरणं आहेत. त्यामध्ये शेतकरी असतील, कृषी उद्योजक असतील, नवीन तरुण उद्योजक असतील, महिला असतील, या सगळ्यांना ह्या फुले कृषी वाहिनीचा इत्यंभूत असा फायदा होत आहे आणि घेत आहेत.
श्रोते हो, वेव्ज ही केवळ एक संक्षिप्त संज्ञा नाही, तर ती संस्कृती, सृजनशीलता आणि सार्वत्रिक कनेक्टिव्हिटीचं प्रतिनिधित्व करणारी एक लाट आहे. MUMBAI त आयोजित या पहिल्या वहिल्या परिषदेत विविध देशांच्या 90हून अधिक प्रतिनिधींसोबतच देशाच्या वेगवेगळ्या राज्यांमधले 10,000हून अधिक प्रतिनिधी, 1,000 निर्माते, 300पेक्षा अधिक कंपन्या आणि 350पेक्षा अधिक स्टार्टअप्स यांनी सहभाग घेतला. या परिषदेच्या निमित्तानं आयोजित राष्ट्रीय कम्युनिटी रेडिओ संमेलनात स्थानिक समाजाच्या भावना, ग्रामीण संस्कृती, कला, साहित्य आणि खानपान यांचं प्रतिबिंब दर्शवणाऱ्या कम्युनिटी रेडिओची आजच्या पिढीला नवी ओळख होण्यास मदत झालीच, शिवाय या पारंपरिक माध्यमाचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालं असं नक्कीच म्हणता येईल.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य सुनीता नागपुरे, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन रश्मी पाटकर.